Sunetra पवारांनी बोलावली पक्षाची बैठक. तातडीच्या बैठकीत काय होणार चर्चा? विलिनीकरणावर आमदारांची मतं जाणून घेणार. झिरवळ प्रकरणावर चर्चा होणार. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाची महत्त्वाची बैठक मुंबईत होतीये. उपमुख्यमंत्री sunetra pawar यांच्या नेतृत्वाखाली होणारी राष्ट्रवादीची ही पहिलीच बैठक आहे. देवगिरी बंगल्यावर आमदारांसोबत होणाऱ्या या साप्ताहिक बैठकीत काय चर्चा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. sunetra pawar विलिनीकरणाचा मुद्दा या बैठकीत निकाली काढणार का हे पाहावं लागेल. पण या व्यतिरिक्त राष्ट्रवादीच्या या बैठकीत काय चर्चा होणार सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. ajit pawar यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अंतर्गत दोन गट पडल्याचं समोर आलंय. काही आमदारांच्या मते शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण व्हायला हवं, तर काहींच्या मते मात्र विलिनीकरणाला विरोध असल्याचं समोर आलंय. या पार्श्वभूमीवर sunetra pawar यांच्या नेतृत्वात मुंबईत महत्त्वाची बैठक होतीये. देवगिरीवर होणाऱ्या या बैठकीला पक्षाचे सगळे आमदार उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत प्रामुख्यानं राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत sunetra pawar आमदारांची मतं जाणून घेतील. आमदारांच्या बैठकीबाबत पक्षाचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांनी पुष्टी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार sunetra pawar प्रत्येक आमदारासोबत 1-to-1 चर्चा करत विलिनीकरणावर त्यांची मतं जाणून घेतील. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी आमदारांची मतं विचारात घेतली पाहिजेत असं मत अनेक नेत्यांनी मांडलं होतं. त्यामुळं ही बैठक होतीये. पुसद इथले पक्षाचे आमदार आणि राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी याबाबत काय म्हटलंय ते पाहूया. नेतृत्वानं पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी सल्लामसलत करावी आणि त्यांना विश्वासात घेऊन पुढील वाटचाल करावी. विलिनीकरणाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी सर्व आमदारांची बैठक बोलावली पाहिजे. हा निर्णय सामूहिकपणे घेतला पाहिजे. आम्ही नेतृत्वाकडे मत मांडू असं नाईक म्हणाले. तर दुसरीकडे इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांनी मात्र विलिनीकरणाच्या बाजूनं मत नोंदवलंय. ते म्हणाले, पक्षातील 40 पैकी 35 आमदार हे विलिनीकरणाच्या बाजूने आहेत. आम्हालाही दोन्ही राष्ट्रवादीचे विलिनीकरण हवंय. तीच अजितदादांसाठी खरी श्रद्धांजली ठरेल. मी sunetra pawar यांच्याशी चर्चा करताना माझं मत मांडलंय असं खोसकर म्हणाले. तर शरद पवार गटातल्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार ajit pawar हयात असताना दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या मुद्द्यावर वरिष्ठ पातळीवर बैठका झाल्या होत्या. ajit pawar विलिनीकरणाबाबत आग्रही होते, पण त्यांच्या अचानक निधनानं या चर्चा थांबल्या असं राष्ट्रवादी शरद पवार गटातल्या नेत्यांचं म्हणणं आहे. दरम्यान राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या तात्काळ चर्चेला ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मात्र नकार दिलाय. याचा सर्वस्वी निर्णय sunetra pawar यांच्यावर अवलंबून असेल. प्राधान्यानं पक्ष sunetra pawar यांचं नेतृत्व मजबूत करणं आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करणं या दृष्टीनं काम करतोय. राष्ट्रीय अध्यक्ष निवडल्यानंतरच विलिनीकरणाचा मुद्दा हाती घेतला जाईल आणि निर्णय त्या घेतील अशी भूमिका भुजबळांनी मांडली आहे. पण या व्यतिरिक्त कोणत्या मुद्द्यांवर बैठकीत चर्चा होऊ शकते? एकीकडे अजित पवारांनंतर पक्षाचा अध्यक्ष कोण यावर निर्णय झालेला नाही. राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीबाबत या बैठकीत चर्चा होऊ शकते. sunetra पवारांना राष्ट्रीय अध्यक्ष करण्याबाबत चर्चा सुरू आहे. त्यावर काही निर्णय होतो का हे पाहावं लागेल. तर दुसरीकडे थेट मंत्रालयातच लाचखोरीचं प्रकरण समोर आल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या अडचणी वाढल्याचं चित्र आहे. हे प्रकरण मंत्री नरहरी झिरवळ यांच्याशी संबंधित असल्यानं त्यावर मोठी चर्चा होतीये. यामुळे मंत्री झिरवळ काही काळ not reachable होते, ज्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं.
विरोधी पक्षांनी या प्रकरणावरून आक्रमक पवित्रा घेत झिरवळांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. या संदर्भात नरहरी झिरवळ स्वतः sunetra पवारांची भेट घेणार आहेत. या बैठकीत कोअर कमिटीसमोर त्यांना आपली बाजू मांडावी लागणार आहे. आता झिरवळ प्रकरणात sunetra pawar आणि कोअर कमिटीचे सदस्य काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल. जाता जाता महत्त्वाचा मुद्दा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या विलिनीकरणावरून आमदारांचे दोन गट पडल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे 40 पैकी 35 आमदार एका बाजूला तर विरोधात केवळ 5 आमदार असल्याचं समोर आलंय. आता हे 5 आमदार कोण यावर चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण आहेत हे 5 आमदार ज्यांचा विलिनीकरणाला विरोध आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.